हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासा स्पेशल राजगिराचे दशम्या. ठीक आहे, नवीन प्रकार आहे आणि हा नवीन प्रकार आपल्याला करून दाखवणार आहे माझ्या सासूबाई सौ शकुंतला डंबीर. ठीक आहे, तर आता इथे आपण साहित्य बघून घेऊयात. इथे आपण rajgira पीठ घेतलं आहे 2 मोठे कप. ठीक आहे, आता हे rajgira पीठ जे आहे हे रेडीमेड घेतलेलं आहे, तुम्ही घरचंसुद्धा वापरू शकता. आणि याच्यामध्ये 1.5 वाटी rajgira पीठ आणि अर्धा वाटी साबुदाण्याचं पीठ हे सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर घेतलं आहे जिरं. जिरं घेतलं आहे 2 टेबलस्पून, कोथिंबीर अर्धी वाटी बारीक चिरलेली. जर कधी तुम्ही खात नसाल उपवासाला कोथिंबीर तर तुम्ही ती स्किप करू शकता. त्याच्यानंतर घेतलं आहे बटाटा. बटाटा जो घेतलेला आहे 1 वाटी भरून घेतलेला आहे, उकडून घ्यायचा आणि बारीक किसून घ्यायचा व्यवस्थित आणि लगदा करून घ्यायचा त्याचा. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे तेल घेतलं आहे, तेल जसं तुम्हाला लागेल तसं. त्याच्यानंतर लाल तिखट आणि मीठ दोघेही स्वादानुसार. आता लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता आपण कृती बघतोय. पहिल्यांदा एका मोठ्या परातीमध्ये आपण rajgira पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट, मग टाकतोय कोथिंबीर. कोथिंबीरीने खूप छान स्वाद येतो आणि जिऱ्याचा फ्लेवर तर अप्रतिम असतो. तुम्ही याच्याऐवजी जिरेपूडसुद्धा थोडीशी टाकू शकता अख्ख्या जिऱ्याच्या ऐवजी. आता बटाटा सुद्धा घालतो आपण. जर कधी तुम्हाला जास्त दिवस टिकणाऱ्या पुऱ्या किंवा दशम्या पाहिजे असतील तर तुम्ही बटाटा नका घालू, बटाट्याच्या ऐवजी आता आपण टाकतोय लाल तिखट. जर कधी तुम्हाला टिकणाऱ्या पुऱ्या किंवा दशम्या बनवायच्या असतील तर तुम्ही बटाटा स्किप करा आणि त्याच्याऐवजी साबुदाणा पीठ वापरा. आणि आता आपण स्वादानुसार मीठ टाकतोय. आता हे जे मिश्रण आहे हे सर्वप्रथम कोरडं मिक्स करून घ्यायचं. कोरडं मिक्स करून घ्यायचं. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं असतं घट्टसर. आता असं घट्टसर भिजवून घ्यायचा गोळा आणि त्याच्यावरून आपण तेल लावून घेतोय आणि 10 मिनटं आपण रेस्ट करू देणार आहे. व्यवस्थित सगळ्या बाजून तेल लावून घ्यायचं, परत मळून घ्यायचं हलक्या हाताने.
आणि आपण आता हे रेस्ट करून घेऊ 10 मिनिटं. आता इथे आपण जो पोळपाट आहे त्याच्यावरती प्लॅस्टिकचा कागद टाकून घेतलेला आहे आणि असं पीठ घ्यायचं, त्याला दोघं बाजूंनी तेल लावून घ्यायचं. ठीक आहे, तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते लावून घ्यायचं. त्याच्यानंतर तो जो कागद असतो तो फोल्ड करायचा आणि वरतून थोडंसं थापून घेतल्यानंतर लाटून घ्यायचं लाटण्याने. आणि जेवढं शक्य तेवढं पातळ लाटून घ्यायचं, म्हणजे छान खरपूस होतं आपल्या दशम्या. अदरवाईज सॉफ्ट होतील पण खुसखुशीत राहतील. अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेलं आहे आणि खूप झटपट होतात या दशम्या. आता आपण तव्यावरती टाकून घेतलेला आहे. तवा आधी चांगला तापून घ्यायचा आणि मग त्याच्यावरती टाकायचं. आता आपण दोघं बाजूंनी व्यवस्थित आधी शेकून घेणार आणि मग हलकंसं तेल लावणार. असं दोघं साईडने छान असं थोडंसं लाल लाल डाग पडायला लागले, थोडंसं खरपूस व्हायला लागलं की तेल लावायचं वरतून थोडंसं तेल किंवा तूप जे आवडेल तुम्हाला ते, आणि आपली दशमी व्यवस्थित छान शेकून घ्यायची. सो फ्रेंड्स, इथे मी प्लेटमध्ये सर्व करून घेतल्या आहेत आपल्या राजगिऱ्याच्या उपवासाच्या दशम्या. ठीक आहे, खूप सॉफ्ट झालेल्या आहे आणि खूप टेस्टीसुद्धा झालेल्या आहे. या तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. 2-3 दिवस आरामशीर राहतात या दशम्या. थंड करून मस्तपैकी तुम्ही सोबत घेऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर मस्त एक दही किंवा लिंबाचं लोणचं यासोबत खूप छान लागतं. ठीक आहे, तर आजची रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली असेलच तर नक्की लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. आणि जर कधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी होती उपवासाच्या राजगिऱ्याच्या दशम्या.